माझे नाव तन्वी गणेश पवार आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा मोरगाव आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव भूस्खलन आहे. या पुस्तकाच्या या पुस्तकाचे लेखक दिनकर पाटील आहेत. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर मुखपृष्ठावर आपत्ती व्यवस्थापनावरील वरील साधन साहित्य याचे चित्र दाखवले आहे, तर मलपृष्ठावर वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्त्या दाखवल्या आहेत. या पुस्तकाची किंमत वीस रुपये आहे. भूस्खलन ही एक नैसर्गिक घटना असते. या अलीकडच्या काळात भूस्खलन मोठ्या प्रमाणात होताना दिसते. याचे मुख्य कारण जंगलतोड, डोंगरातील रस्ते, निसर्गात मानवाचा वाढलेला हस्तक्षेप इत्यादी. तसेच या पुस्तकात भूस्खलनाचे प्रकार सांगितले आहेत. या पुस्त भूस्ख भूस्खलन कोणत्या भागात होते, त्यावर प्रतिबंधात्मक उपाय कोणते हेही सांगितले आहे. भूस्खलन सुरू असताना व नंतर काय करावे हेही सांगितले आहे. या पुस्तकातून भूस्खलनाबाबत खूप काही शिकलो. ही उपयुक्त माहिती मला या पुस्तकातून मिळाली आहे. उत्तरकाशी येथील हॉटेल्स, इतर इमारती गाडल्या गेल्यानंतरचे चित्र छायाचित्र मला पाहायला मिळाले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा संदीप जगताप. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव दीप शाळा मोरगाव. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आपण असे वागूया. या पुस्तकाचे लेखक दीपक भागवत आहेत. या पुस्तकाच्या मुखपृष्ठभागावर एक मुलगा शाळेला जातानाचे चित्र दाखवले आहे व मल पृष्ठभागावर आपण असे वागूया याबद्दलची थोडी माहिती दिलेली आहे. या पुस्तकामध्ये एकूण चौदा धडे आहेत. यापैकी मला आवडलेला सहावा धडा म्हणजे आपण स्वावलंबी होऊया व स्वतःशी प्रामाणिक राहावे. स्वतःचे काम स्वतः करणे म्हणजे स्वावलंबन. आपणही स्वावलंबी बनले पाहिजे. एके दिवशी आईने मुलाला दळण दळून आणायला सांगितले, परंतु तो टाळाटाळ करत होता. त्याला लाज वाटत होती. मग आईने आपलं काम बाजूला सारून दळण घेऊन आली. यावरून कोणतेही काम हलक्या प्रतीने वाटले नाही पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव स्वरांजली सचिन काशीद. मी आजचा मी आत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा मोरगाव आहे. मी वाच मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव दुष्काळ आहे. तर पुस्तकाच्या मुखपृष्ठावर एक चित्रे दाखवली आहेत. त्यामध्ये पहिले चित्र पिके वा पिके सुकली आहेत, जनावरांना काही खायला नाही. तर दुसऱ्या चित्रात एक स्त्री विहिरीवर पाणी नेण्यासाठी आली आहे. विहिरीत पाणी नाही म्हणून ती नाराज झाली आहे. तर त्या तर पुस्तकाच्या मलपृष्ठावरील नैसर्ग वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्त्या दाखवल्या आहेत. वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्त्या दाखवल्या आहेत. पुस्तकाची किंमत पंचवीस रुपये आहे. महाराष्ट्राच्या विदर्भ भागातील एक लहानसे गाव यावर्षीही दुष्काळाचा सामना करीत आहे. सगळीकडे होरपळून टाकणारे ऊन सुद्धा होरप सगळीकडे होरपळून टाकणारे ऊन पडलेले आहे. लोक पा पाऊस पडेल अशा आशेने आभाळाकडे लो डोळे लावून बसले आहेत, परंतु आकाशात एकही ढग नाही म्हणून ते चिंतातूर झाले आहेत. आपल्या गावातील सर्व पाणवठे कोरडे व ठणठणीत पडले आहेत. धन्यवाद.